वास्तवाची गोष्ट. जीवन म्हणजे एक स्वप्न आहे, ते काट्यावर चालणारा प्रवास आहे. जगण्याची गाणी गायलो आपण, पण हृदयात मात्र वेदना दडलेल्या आहेत. रस्त्यावर दिसतात हात पसरलेले, कोणी अन्नासाठी रडते, कोणी शिक्षणासाठी झगडते. एका बाजूला राजवाडे उजळून निघतात, दुसऱ्या बाजूला झोपडपट्टीत मूल उपाशी झोपते. वास्तव्य म्हणजे हेच, जिथे अन्याय दगडासारखा उभा आणि न्याय शोधताना माणूस जमिनीवर थकून कोसळतो. कोणी नशिबाला दोष देतो, कोणी कर्माला, पण खरी गोष्ट एवढीच, आपण सारे एकमेकांकडे मानवतेने बघायला विसरलो. शहराच्या रस्त्यावर वेगाने धावणारे माणसे, मोबाईलच्या पडद्यामागे अडकलेली नाती, हजारो मित्रांच्या यादीत असूनही मन मात्र एकाकी, हे वास्तव्य आहे. काळ बदलतो, स्वतंत्र वाढते, तंत्रज्ञान वाढते, सुविधा मिळतात, स्वप्न उंचावतात, पण भावनांना किंमत नाही राहिली. आईचा आवाजही आज रिंगटोनमध्येच ऐकू येतो. वास्तव्य म्हणजे हेच, प्रेमाच्या शोधात जग हरवलेलं, विश्वास विकला गेलेला आणि माणुसकी कुठेतरी विसरलेली. पण या सगळ्या अंधारातही एक किरण आहे, आशेचा, बदलाचा, प्रेमाचा. लहान मुलाच्या हास्यात, शेतकऱ्याच्या घामात, आईच्या डोळ्यात, मित्राच्या खांद्यावर ठेवलेल्या हातात एक आशेचा किरण आहे. वास्तव्य हे नेहमी कठोर असतं, पण त्यातूनच घडतं भविष्य. पडून उठणं, तुटून जुळणं, हरवून सापडणं हेच आयुष्य शिकवतं. आपण जर आपण ठरवलं तर उपाशी पोटालाही अन्न मिळेल, अंधारात दिवा पेटेल, एकाकी मनाला आधार मिळेल. वास्तव्य टाळणे शक्य नाही, पण त्याला समोर जाणं शक्य आहे. सत्याला कवटाळलं तर खोटं आपोआप नष्ट होईल, मानवतेला जागवलं तर जग नव्याने उमलून येईल. म्हणूनच तक्रारी नको, प्रयत्न हवा. स्वप्न नुसती बघू नयेत.